पाप्यांनो धरा त्याचे पाय, त्यजुनी पापे घोर, भिडूनी त्याशी फळ काय, तो धन्य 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 राजा थोर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्येच तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा बारावा अध्याय आणि वचन एक्केचाळीस आम्ही असे वाचतो, निनवेचे लोक न्यायकाळी ह्या पिढीबरोबर उभे राहून हिला दोषी ठरवितील, कारण त्यांनी योनाच्या उपदेशावरून पश्चाताप केला आणि पहा, योनापेक्षा थोर असा एक येथे आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःबद्दल सांगितले आहे की येथे एक आहे जो योनापेक्षा थोर आहे. पहिले कारण, योना आपल्यासारखाच जन्मतः एक पापी मनुष्य आहे जो आपल्याप्रमाणेच आनंद आणि दुःखाचा अनुभव घेतो. परंतु येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे ज्याने स्वर्गातून मानवी रूपात अवतार घेतला. दुसरे कारण, योना निनवे शहरासाठी एक अनोळखी होता आणि निनवेच्या लोकांबद्दल भेदभाव आणि राग होता. परंतु येशू ख्रिस्त आपल्या लोकांच्या मध्ये आला, जे त्याच्याद्वारे तयार केले होते त्यांच्यामध्ये तो आला, त्यांच्यासाठी वधस्तंभावर स्वतःला अर्पण केले आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून उठला गेला, जेणेकरून जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचे तारण व्हावे. देवाच्या क्रोधाची बातमी घेऊन योना निनवेला पोचला, पण प्रभू येशू ख्रिस्ताने देवाच्या प्रेमाची बातमी माणसांना दिली, जी प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावर आणि पुनरुत्थानावर प्रकट होते, ज्याचा तिरस्कार केल्यामुळे मनुष्याचा नरकात नाश होईल. योना जो संदेष्ट्यांपेक्षा थोर आहे, कारण त्यानेच त्यांना पाठविले आहे. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून तुमचे देखील तारण व्हावे हीच देवाकडे तुमच्यासाठी आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
ख्रिस्तास्तवा खाली वरी नमाहो त्यासमोर, मुकुट घाला त्यावरी, तो धन्य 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 राजा थोर.